नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे ग्लोबल ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. सी टी ई टीच्या परीक्षेसाठी ग्लोबल ऑनलाईन तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक कंप्लीट कोर्स, ज्यात पेपर वन आणि पेपर टू दोन्ही असणार आहे. आणि या सिरीजमध्ये आपण शिकणार आहोत संपूर्ण मराठी व्याकरण आणि आज आपण बघणार आहोत समानार्थी शब्द. आणि जर का तुम्हाला पेपर वन किंवा पेपर टूची बॅच घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आम्ही या कंप्लीट कोर्समध्ये तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत पूर्ण अभ्यासक्रमाचे व्हिडिओ लेक्चर्स जे रेकॉर्डेड प्लस लाईव्ह असतील, पूर्ण अभ्यासक्रमाचे नोट्स जे पी डी एफ स्वरूपात असतील, पन्नास प्लस अधिक मॉक टेस्ट आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. सोबतच पूर्ण अभ्यासक्रमाचे एम सी क्यू नोट्स आणि पी वाय क्यू आणि आम्ही सेट केलेले क्वेश्चन पेपर असतील. आणि या कंप्लीट कोर्सची फीज आहे फक्त तीन हजार रुपये. जर का तुम्हाला पेपर वन किंवा पेपर टू असं वेगवेगळं बॅच घ्यायची असेल तर त्याची प्रत्येकी फीज आहे दोन हजार रुपये. बॅच घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. भाषा एक आणि भाषा दोन याचा अभ्यासक्रम आता बघून घेऊया आपण. तीस प्रश्न तीस गुणांसाठी असतात, आपल्याला माहितीच आहे. पंधरा प्रश्न हे एका उतार्यावर असतात आणि पंधरा प्रश्न एखाद्या गद्य, नाटक किंवा एखाद्या कवितेवर असते, ज्यामध्ये आकलन, अनुमान, व्याकरण आणि शाब्दिक क्षमता यावर प्रश्न असतात. गद्य उतारा हा साहित्यिक असू शकतो, वैज्ञानिक असू शकतो, कथात्मक असू शकतो किंवा चर्चात्मक असू शकतो. आता आपण बघूया समानार्थी शब्द. समानार्थी शब्द हे एखाद्या मराठी भाषासाठी खूप महत्त्वाचे असतात, कारण प्रश्नपत्रिकेत समानार्थी शब्द विचारले जातात, त्याचे चार ऑप्शन्स दिलेले जातात आणि प्रश्न हा एखादी प्रश्न याच्यावर तर असतोच. त्यामुळे समानार्थी शब्द आपल्याला आता बघायचे आहे, जेणेकरून आपल्याला एक गुण आपला प्राप्त होईल. तर आपण बघूया. पहिला आहे अकराळ विक्राळ, ज्याचा अर्थ आहे भेसूर, भयंकर, राक्षसी, उग्र. दुसरा शब्द आहे अग्नी. अग्नीचा अर्थ काय होतो तर अनल, पावक, वनी, विस्तव. हे हे जे अर्थ आहे ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, तुम्हाला ते सतत वाचावं लागेल, तेव्हा तेव्हा मग जाऊन तुम्हाला ते लक्षात राहील. त्यानंतर अचानक. अचानकचा अर्थ काय आहे तर अनपेक्षित, अकस्मात आणि एकाएकी. आपण म्हणतो ना एकाएकी घडलं, अचानक, ते समजलं. त्यानंतर अर्जुन. अर्जुनाचा अर्थ आहे पार्थ, धनंजय, फाल्गुन. हे त्याचे समानार्थी शब्द आहे, पर्यायवाची शब्द जे म्हणतात ते. त्यामुळे ते लक्षात ठेवावं लागेल. अनुमान. अनुमान म्हणजे काय तर उपेक्षा, दुर्लक्ष, अनादर. अनादर करताव तर अनुमान करताव, दुर्लक्ष करताव तर अनुमान करताव, असं सगळं आपल्याला ते लक्षात ठेवावं लागेल. परत एकदा बघा, अकराळ विक्राळ, भेसूर, भयंकर, राक्षसी, उग्र, अग्नी, अनल, पावक, वनी, विस्तव, अचानक, अनपेक्षित, अकस्मात, एकाएकी, अर्जुन, पार्थ, धनंजय, फाल्गुन. अनुमानचा अर्थ काय होतो? उपेक्षा, दुर्लक्ष, अनादर.
समोर बघूया. अनाथ, अनाथ आपल्याला माहितीच आहे, पोरका. अनर्थ, संकट. अघटित, विलक्षण, असंभव. अभिनय, हावभाव, अंगविक्षेप. अभिनय करताय, हावभाव, समजलं. अघोर, भीतीदायक, भयंकर, वाईट. हे सगळं आपल्याला परत परत वाचावं लागेल आणि आठवण ठेवावं लागेल, त्या तेव्हाच आपल्याला ते आठवण राहील. बघा, अनुक्रमणिका, यादी, सूची, यावरून अनुक्रमणिका आपण आठवण ठेवू शकतो. अभिनव, अभिनव म्हणजे नवीन, नूतन, अपूर्व. आता नवीन हा शब्द आपल्याला माहिती आहे, पण त्याचा अर्थ अभिनव होतो, नूतन होतो, अपूर्व होतो, हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर अभिप्रेत, अभिप्रेताचा अर्थ काय होतो? तर अर्थ, हेतू, उद्देश काय आहे, अभिप्रेत उद्देश काय आहे, ठीक आहे. त्यानंतर अमृत, अमृतचा अर्थ काय आहे? पियुष, सुधा, संजीवनी, हे त्याचे पर्यायवाची शब्द आहे. सुधा म्हटलं तर अमृत होते, संजीवनी म्हटलं तर अमृत होते, ठीक आहे. अपघात, अपघात आपल्याला माहितीच आहे, दुर्घटना. त्यानंतर अपराध, अपराध म्हणजे काय तर गुन्हा, दोष. अपमान, मान मानभंग. अपाय, इजा, इजा झाली म्हणतो आपण. अपेक्षाभंग, हिरमोड, अपेक्षाभंग झाला तर हिरमोड झाली. अपंग, व्यंग, लुळा, विकलांग, पांगळा, हे आपल्याला माहितीच आहे. अपंगाचा अर्थ विकलांग, पांगळा असं होतो. हे जे चार चार दोन दोन दिले आहे पर्यायवाची शब्द, ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावं लागेल, कारण यात विचारले जातात. त्यानंतर अमाप, अमाप म्हणजे पुष्कळ, विपुल. अमाप आहे, संपत्ती अमाप आहे, विपुल, भरपूर आहे. अडथळा काय तर मनाई, मज्जाव, आट काठी. अगत्य काय तर कळकळ, आपुलकी, कळवळा, आदर. अमित, अमित म्हणजे काय तर असंख्य, अगणित, अमर्याद, अपार, हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. पंचवीस अभिवादन, अभिवादन करतो आपण, नमस्कार करतो, वंदन करतो, प्रणाम करतो, त्याला काय म्हणतात तर अभिवादन म्हणतात. त्यानंतर अभिनंदन, अभिनंदन करतो आपण तर गौरव करतो त्यांचा. अभिमान, गर्व. अभिनेता, अभिनेता म्हणजे नट माहितीच आहे आपल्याला. अरण्य, अरण्याचे बघा चार आहेत, वन, कानन, विपिन, जंगल, याला काय म्हणतात? अरण्य. अरण्याचे पर्यायवाची शब्द आहेत ते. अवघड, कठीण, विकट, दुर्घट. त्यानंतर अवकाश, अवकाशला काय तर अवधी, समय, वेळ, काळ असं म्हणतात. अवचित, एकदम. अव अवर्षण, दुष्काळ. अविरत, सतत, सतत घडणारी क्रिया. सतत आपल्याला आता माहिती आहे, अखंड पण आपल्याला माहिती आहे, पण त्याचा अर्थ अवरित असा होतो हे आपल्याला माहिती नाही. आणि अडचण, समस्या. कसं राहते, आपण एखाद्या आपल्याला रोजच्या आयुष्यातले शब्द असतात, पण त्याचा दुसरा सुद्धा अर्थ होतो हे आपल्याला माहिती राहत नाही. त्यामुळे समानार्थी शब्द हे खूप महत्वाचे ठरते. सतत, अखंड जसं माहिती आहे आपल्याला, पण अवरित होतो त्याचा हे अर्थ माहिती नाही राहत. त्यामुळे हे सगळं आपल्याला शब्द वाचावं लागेल सतरा वेळा आणि तेव्हा आपल्याला ते आठवण राहील. आता बघूया आपण याच्यावरचे क्वेश्चन जे आता आपण वाचले आहेत त्यावर. खाली दिलेल्या शब्दांचा समानार्थी शब्द ओळखा. पावक, आता कुठं वाचलं होतं आपण पावक? आठवा.
बघा इथे पावक आहे का? पावक, पावक म्हणजे अग्नी. तर आपलं उत्तर काय होईल त्याचं? पावक म्हणजे अग्नी, अग्नी होईल, अग्नी. अवाचित होईल का? नाही. अचानक होईल का? नाही. अवकाश होईल का? नाही. ते होईल अग्नी. पावक म्हणजे अग्नी. त्यानंतर खाली दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. अभिनय. सांगा बघू अभिनय. अभिनयचं मी तुम्हाला सांगितलं होतं आणि खूप सोपा शब्द आहे, त्यामुळे ते आपल्या लक्षात राहते. अभिनव म्हणजे हावभाव आणि अंगविक्षेप. अचानक होईल का? नाही. तर उत्तर काय होईल आपलं? चार आहे. चार उत्तर बरोबर. असंच आपल्याला ते आठवण ठेवावं लागेल. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कळकळ. सांगा बघू. कळकळ कुठे आहे? कळकळ, कळकळ बघा. अगत्य. अगत्य म्हणजे काय होतं? कळकळ होते. आपुलकी, कळवळा, आदर. तर आपला प्रश्न कुठे गेला? आपला प्रश्न काय होता? कळकळ. कळकळचं काय आहे समानार्थी शब्द? अगत्य पण आहे, कडवडा पण आहे. तर उत्तर काय येईल? दोन आणि तीन. उत्तर काय येईल? दोन आणि तीन येईल. ठीक आहे. त्यानंतर बघूया पुढचा प्रश्न. खाली दिलेल्या शब्दांचा समानार्थी शब्द ओळखा. सांगा बघू. अरण्य. काय आहे अरण्याचं? अरण्याचं विपिन पण आहे, कानन पण आहे, वन पण आहे, जंगल पण आहे. अरण्याला वन पण म्हणतात, जंगल पण म्हणतात, कानन पण म्हणतात आणि विपिन पण म्हणतात. उत्तर आहे वन टू थ्री फोर, म्हणजे चारही उत्तर आहे. त्यानंतर बघूया पाचवा प्रश्न. अ, अविरत. अविरत सांगा बघू. अविरत, अखंड आपण वाचलं होतं. अखंड, अखंड कुठे गेलं अविरत? हे बघा, अखंड, सतत. अविरतचा अर्थ काय होतं? अखंड, सतत असा होतो. अविरतचा अर्थ होतो अखंड. त्यानंतर पुढचा प्रश्न, अमित. सांगा बघू अमित. अमितचा अर्थ होतो अगणित आणि असंख्य, म्हणजेच एक आणि दोन. बघा, ठीक आहे. त्यानंतर अचूक शब्द ओळखा. यामधले अचूक शब्द सांगा. अचूक म्हणजे माहिती आहे ना, बरोबर असणारा. सांगा बघू. अचानक म्हणजे विलक्षण होतं का? अनुमान म्हणजे भयंकर, अग्नी म्हणजे अनल, अघोर म्हणजे संकट. सांगा बरं. अग्नी, अग्नीचं आपण आताच बघितलं होतं. अग्नी म्हणजे अनल, पावक. अचूक शब्द काय आहे तर आपला अग्नी आहे. ठीक आहे. त्यानंतर बघूया खाली दिलेल्या शब्दांचा समानार्थी शब्द ओळखा. अभिप्रेत. बघू, अभिप्रेत अगणित होईल का? नाही. असंख्य नाही. अखंड नाही. तर काय होईल? अर्थ.
अभिप्रेत, हेतू, उद्देश. आठवलं आता? हा, तसं आहे ते. त्यानंतर खाली दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द अमृत. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं होतं अमृत. अमृत म्हणजे अचानक नाही, अग्नी तर नक्कीच नाही, अवकाश नाही, तर काय होईल? पियुष. अग्नीचा अ, अमृतचा अर्थ काय होईल? पियुष. संजीवनी आठवलं? ते आहे. पुढचा प्रश्न आहे चूक शब्द ओळखा. चूक, आता ते अचूक होतं, आता चूक आहे, सांगा बघू. अवचितचा अर्थ एकदम होतो का? अवर्षणचा दुष्काळ होतो का? अविरतचा सतत अखंड. आता मला समज आत्ताच आपला अविरत झालाय, त्यामुळे काय होईल? सतत अखंड. हे तर मला माहिती आहे की बरोबर आहे. अवचित हे पण बरोबर आहे. अवर्षण, दुष्काळ बरोबर आहे. मग आपला चूक शब्द कोणता आहे? हा, अघोर संकट. हे काय आपला चूक शब्द आहे. अघोर म्हणजे संकट होत नाही. त्यामुळे आपल्याला आता हे जे मी तुम्हाला तक्ता दिला आहे ते तुम्ही वाचून काढा आणि क्वेश्चन्स प्रश्नाचं उत्तर देऊन बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. याचा आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बॅच घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. धन्यवाद.